असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणावरती प्रथम नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करतो. आणि अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि समाजाच्या लोकांच्या भावना बाबासाहेबांच्या चरणावरती असल्यामुळे समाजाच्या कार्यकर्त्यांनी, समाजातील तरुण पिढीने महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला. शासनाने त्यांच्यावरती गुन्हे घेतले, तसं शासनाचं पत्रक आहे की गुन्हे ते परत घ्यावेत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी ही आहे नगरविकास खात्याला, नगरविकास मंत्र्यांना की या जागेसंदर्भात प्रस्ताव मुंबई महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे आयुक्तांच्या सहीसाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी धुळखात पडलेला आहे. कायद्याने आपण का, का, कार्यकर्त्यांवरती गुन्हे घेतलेत, तरी पण आमच्या ज्या भावना आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावरती ठेवण्यासाठी नगरविकास मंत्र्यांना माझी विनंती आहे की महानगरपालिका आयुक्त मुंबई यांच्याकडे जी फाईल धूळखात पडलेली आहे तातडीने ते मंजूर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा रीतसर मंजूर करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिका हे शहर आपल्या देशाची राज आर्थिक राजधानी आहे आणि या राजधानीमध्ये या मुंबईचा विकासाच्या दृष्टिकोनातून केंद्र शासन, महाराष्ट्र शासन प्रयत्न करत असते. अध्यक्ष महोदय, लोकवस्ती वाढलेली आहे, पाण्याचा प्रश्न बिकट आहे. माझी शासनाला विनंती आहे की या शहरामध्ये नवीन धरण बांधण्याचे नियोजित आहे, त्या धरणाचं नाव आहे गारगाई पिंजाळ. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की केंद्र शासनाकडून या धरणासाठी मिळणाऱ्या परवानगी तातडीने मिळवून द्याव्यात आणि या मुंबई शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करावी. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील एल एल विभागाचा प्रश्न आपल्यासमोर ठेवत असताना त्याची प्रशासकीय इमारत धोकादायक आहे. त्या भागाचे दोन प्रशासकीय भाग करण्याचं मंजूर झालेलं आहे, एल पूर्व आणि एल पश्चिम. शासनाने नगरविकास खात्याने तातडीने मंजूर देऊन त्या ठिकाणी दोन प्र-, प्रशासकीय विभाग करण्यात यावेत आणि जी इमारत धोकादायक आहे ती इमारत पाडून नवीन बांधण्यासाठी शंभर कोटी रुपयाची तरतूद करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, एल विभागातील ज्या मलनिसारण वाहिन्या टाकलेल्या आहेत त्या पूर्वीच्या आहेत, त्या तातडीने रुंदीकरण करून मोठ्या क्षमतेच्या करून त्या नवीन बनवण्यात याव्यात. त्याचप्रमाणे पवई तलावामध्ये मलनिसारणचं पाणी जातं, त्यामुळे त्या ठिकाणी एक मलनिसारण वाहिनी तातडीने टाकावी. अध्यक्ष महोदय, चांदवली हा विभाग आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा आहे. केंद्र शासनाचा आणि महाराष्ट्र शासनाचा एक प्रकल्प आहे की या शहरामध्ये नवीन सात केंद्र आपण स्थापन करणार आहोत, उद्योग केंद्र स्थापन करणार आहोत. ते एक केंद्र आहे ते बांद्रा. बांद्र्याच्या शेजारी असणारी झोपडपट्टी आणि त्या केंद्राला जोडणारे रस्ते हे मुंबई महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे ज्या नियोजित आराखड्याप्रमाणे आहेत त्याचं रुंदीकरण करण्यात यावं आणि सुशोभीकरण करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, मिठी नदीच्या ते एक अर्धवट ब्रिज पडलेला आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा हा ब्रिज आहे. माझी विनंती आहे, आठ दहा वर्ष हा ब्रिज अर्धवट पडलेला आहे. महानगरपालिकेने तो तातडीने हा ब्रिज पूर्ण करून आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा रस्ता, वाहतूक अडथळा दूर करण्यात यावा एवढी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोलत असताना मुंबई शहरातील डोंगराळ भागाचा आपल्यासमोर प्रश्न ठेवतोय. या ठिकाणी डोंगराळ भागामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. पावसाळ्यात डोंगर कोसळून जीवितहानी होते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने नगरविकास विभागाने कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन करून स्थलांतर करावं आणि त्याची जीवितहानी वाचवावी एवढी या ठिकाणी विनंती. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकामाबद्दल बोलत असताना महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन अध्यक्ष महोदय या प्रश्नाबद्दल बोलत असताना माझं भाग्य आहे की या सभागृहामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि ज्यांना खानदानाचा दर्जा आहे, राजा आहेत, हे या ठिकाणी उपस्थित आहे. माझी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी हे राजगड किल्ला आहे. अध्यक्ष महोदय, राजगड किल्ल्यावरती चढण्यासाठी पाच ते सात फुटाचा सुद्धा रस्ता नाहीये. माझी राजांना विनंती आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती आहे, दोन्ही राजे या ठिकाणी आहेत, याही राजांना माझी विनंती आहे की राजांचा प्रश्न आहे आणि या विभागातील नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांचा प्रश्न आहे, भावना आहेत, त्यामुळे राजगड किल्ल्यावरती जाणारा रस्ता भाविकांसाठी हा इतिहास जिवंत राहण्यासाठी त्या ठिकाणी तो रस्ता तातडीने बनवून देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दुःखाने सांगू इच्छितो, दुःख आहे मनामध्ये, राजे दोन्ही राजे ऐकून घ्या. या या राजगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज ज्या देवीचं मंदिर पूजा करत होते ते एक मंदिर आहे. अध्यक्ष महोदय, मोडकळीस आलेला आहे, देवीच्या वरती असणारा छत पडलेला आहे. हे या ठिकाणी भावना आहेत आमच्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीला वर्षाला पाच लाख रुपये देणगी देण्यात येते.
आणि आमच्या या मंदिरासाठी किंवा या राजेश्वर मंदिरासाठी, सिंधुदुर्गमध्ये असणाऱ्या या मंदिरासाठी फक्त अध्यक्ष महोदय तीन हजार रुपये दिले जातात. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. अध्यक्ष महोदय, माझी महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाच्या वतीने आपल्याला विनंती आहे की या किल्ल्यासाठी, या सिंधुदुर्ग येथील मंदिरासाठी शासनाच्या वतीने वर्षाला पाच लाख रुपये अनुदान देऊन या मंदिराचे त्या ठिकाणी भावना आणि पूजा करण्यासाठी चांगलं बनवण्यात यावं ही या ठिकाणी मागणी करत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील बेस्ट वसाहत असेल, पोलीस वसाहत असेल, तीन वर्ष झालं तोडून पडलेली आहे. माझी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती आहे की या ठिकाणी एकशे ऐंशी कोटी रुपयाचा निधीची तरतूद आहे. आपण गेल्या वर्षी दिले नाहीत, यावर्षी त्याची किंमत दोनशे कोटी झालेली आहे. माझी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती आहे, पोलीस वसाहत आणि बेस्ट वसाहत हे बांधण्यासाठी दोनशे कोटी रुपये देण्यात यावी. माझ्या विभागात शासकीय कार्यालयासाठी जे शिधावाटप कार्यालय आहे या कार्यालयासाठी जागा आहे त्या ठिकाणी तरतूद करण्यात यावी. याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, रेल्वे सुरक्षा काम यासाठी निधीची तरतूद आहे, भाग क्रमांक एकशे सात मध्ये आहे. माझ्या विभागामध्ये कुर्ला स्टेशनच्या बाजूला झोपडपट्टी आहे. प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी नोटीस देऊन लोकांना घाबरवलं जातं. कायमस्वरूपी यांचं पुनर्वसन करण्यासाठी पन्नास कोटीची तरतूद करण्यात यावी. हेच करत असताना राजगड किल्ल्याला जाणारे दोन रस्ते आहेत, पुणे बँगलोर हायवे ते राजगड वेल्हा आणि दुसरा आहे नसरापूर तांबाड या मार्गे जाणारा राजगडचा कि रस्ता. माझी सार्वजनिक मंत्र्यांना विनंती आहे की पुण्यावरून सॉरी नसरापूर ते तांबाडला जाणारा रस्ता राजगड किल्ल्यापर्यंत दोन पदरी करण्यात यावा आणि नसरापूर जो राजगड पुणे बँगलोर महामार्ग आहे येथून राजगडला जाणारा चार पदरी करण्यात यावा, जेणेकरून पर्यटक जातील, आपल्या इतिहासी इतिहासाची भावी पिढीला माहिती होईल, रस्ता चांगला होईल, एवढी या ठिकाणी मागणी करत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात मी ज्या गावी राहतो त्या गावाकडे जाणारा दीडगर हातवे कुंजवणी धरणावरती एक पूल आहे, अतिशय धोकादायक आहे, कधी जीवितहानी होऊ शकते. त्यापूर्वी या पुलाचं नूतनीकरण करून तातडीने बांधण्यात यावं, त्यासाठी दहा कोटीची तरतूद करावी. अध्यक्ष महोदय, फक्त दोनच मिनिटं बोलतो. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये शिक्षणासाठी एक राखीव भूखंड आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझ्या विभागात झोपडपट्टी जास्त असल्यामुळे एकही कॉलेज नाही आहे, त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी कॉलेजसाठी असणाऱ्या राखीव जागेवरती त्या ठिकाणी कॉलेज बांधण्यात यावं. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे महाराष्ट्र शासनाच्या वतीने नर्सिंग वसतिगृह अर्धवट पडलेले आहे, दहा वर्ष झालं. माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे की हे वसतिगृह तातडीने पूर्ण करून त्याला लागणारा सत्तेचाळीस कोटी रुपये निधी हा मंजूर करून हे गोरगरिबांच्या मुलीबाळी राहण्यासाठी, महिलांना राहण्यासाठी हे वसतिगृह तातडीने देण्यात यावं. मुंबई शहरामध्ये राहायची परिस्थिती बिकट आहे आणि म्हणून हे वसतिगृह तातडीने देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, याच धर्तीवरती सहाशे पन्नास बेडचं हॉस्पिटल दहा अकरा वर्षापासून अर्धवट पडलेलं आहे, त्यालाही लागणारा निधी ब्याण्णव कोटी रुपये निधी हा तातडीने मंजूर करून देण्यात यावा. याच धर्तीवरती आपल्याकडे प्रीमियर वसाहत झालं, एक औद्योगिक केंद्र आहे अध्यक्ष महोदय, गोरगरिबांची मुलं शिकण्यासाठी शासनाच्या वतीने मदत करण्यासाठी एक औद्योगिक केंद्राची जागा आहे. पाच माळे बनवण्याचा आपल्याकडं नकाशा तयार आहे, प्रस्ताव तयार आहे, फक्त निधी नाही आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की सत्तर कोटी रुपये निधी करून मंजूर करून त्या ठिकाणी तो प्रस्ताव मंजूर करण्यात यावा.
ओके, चला कन्क्लूड करा.
पर्यावरणावरती बोलत असताना एकच मिनिटं अध्यक्ष महोदय, एक मिनिटं फक्त. पर्यावरणावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय, आपण नागपूरचे आहात म्हणून मला पुढचं वाक्य बोलून देत नाहीये तुम्ही. अध्यक्ष महोदय नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, नागपूरचे तुम्ही आहात, मी मुंबईचा आहे, माझ्याकडे पण आपलं लक्ष असावं. अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये नाग नदी प्रदूषण प्रतिबंध करण्यासाठी ताई आपण आला होतात माझ्या पवई तलावाकडे. अध्यक्ष महोदय, दोन हजार तीनशे ऐंशी कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली. नागपूर नदीप्रमाणेच अध्यक्ष महोदय, आपण मुंबई शहरात येत असता, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, देशातले परदेशातले लोक इथे येत असतात. याच विभागामध्ये, या मुंबई शहरामध्ये मिठी नदी आहे, ही पण नदी नागपूरच्या धर्तीवरती चांगली बनवण्यासाठी अध्यक्ष महोदय तुम्ही दोन हजार तीनशे ऐंशी कोटी घेतलेत, फक्त मी आमच्या या नदीसाठी पाचशे कोटी रुपये मागतोय, ते आपण द्यावेत. फक्त एकच प्रश्न ताईंना सांगतो आणि आपली रजा घेतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये उपनगरामध्ये कुठेही चौपाटी नाही आहे. ताईंनी एक पवई तलाव पाहिलेला आहे.
पवई तलावामध्ये अतिशय दुर्गंधी आहे, वनस्पती आहे. माझी आपल्या माध्यमातून ताईंना विनंती आहे, आपण मला शब्द दिलेला आहे की ते वनस्पती दूर करून तलाव चांगला स्वच्छ केला जाईल. यासाठी पूर्वी ऐंशी कोटीची तरतूद केली होती, पण ताई काम झालं नाही आहे. माझी आपणाला विनंती आहे ताई की शंभर कोटीची तरतूद करून पवई तलाव पूर्व नगरातील लोकांसाठी, त्या विभागातील लोकांसाठी आणि मुंबई शहरासाठी हा तलाव चांगला करून द्यावा, सुशोभीकरण करावं, एवढी विनंती करतो.
चला,
आपण मला बोलायची संधी दिलीत, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान सन्मान्य सदस्य श्री जितेंद्र आव्हाड. बरं करा.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या या पवित्र सदनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला विनंती आवाहन करतो. टी फोर एज्युकेशन या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून वर्ल्ड बेस्ट स्कूल म्हणजे जगाच्या पाठीवरची बेस्ट शाळा ही स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेमध्ये जगातील टॉप दहामध्ये आपल्या सर्वांच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जालिंदर नगर येथील जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा लोकसहभाग या त्या स्पर्धेच्या हेडच्या अंतर्गत टॉप टेनमध्ये जगाच्या पाठीवर आलेली आहे. मला वाटतं की देश पातळीवरनं आणि महाराष्ट्रातून ही जिल्हा परिषदची एकमेव आपली शाळा आहे की ती टॉप टेनमध्ये आता आलेली आहे. जिल्हा परिषदची आहे म्हणजे मराठीच आहे. आणि म्हणून साधारणपणे आपल्या शाळेचे जिल्हा परिषदचे शिक्षक दत्तात्रय वारे गुरुजी, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थ देणगीदारांच्या माध्यमातून ही शाळा टॉप टेनमध्ये आलेली आहे. आता मला खऱ्या अर्थाने त्याच्या पुढचं आव्हान आणि विनंती आपल्याला करायची आहे की या टॉप टेनमधून बेस्टमध्ये आणखी येण्याच्या दृष्टिकोनातून लिंक भरण्याची आणि मतदान करण्याची आज शेवटची त्या ठिकाणी मुदत आहे. आणि म्हणून ऑनलाईन पब्लिक वोटिंग करून ही शाळा आपली जिल्हा परिषदची शाळा आहे, याला जर आपण सर्वांनी आशीर्वाद दिले, लिंक भरून जर वोटिंग केलं तर आणखी त्याचं रँकिंगमध्ये ती पुढे येऊ श-, येऊ शकणार आहे. तर या संदर्भात मी माहिती पण देतो आहे आणि आपल्या सर्वांना विनंती आवाहन करतोय.
लिंक लिंक सांगू द्या ना, लिंक लिंक सांगून द्या.
लिंक मी शेअर करतो.
ओके, चला. सन्माननीय सदस्य जितेंद्र आव्हाडजी.
अध्यक्ष.